शेतकरी मित्रांनो नमस्कार. संपूर्णपणे आपल्या नियोजनाखाली चालू असलेला प्लॉट ऑनलाईन पहिले मार्गदर्शन घेत होते, पण ते म्हणजे सर व्हिजिट पाहिजे. तुमच्या लक्षात येईल, आत्ता मोठ्या प्रमाणात थंडीला सुरुवात झालेली. आपण फाउंडेशनच त्यांना असं तयार करायला लावलं होतं. पहिले सुरुवातीला ताटी पद्धत करायला लावली, नंतरून वेल जास्त लांब व्हायला लावली, त्याच्यामुळे आपण पूर्णपणे सेटिंग बघा अतिशय उत्कृष्ट. इतकी थंडी जास्त मोठ्या प्रमाणात पडून असूनही सेटिंग चांगली. कारले पण अतिशय उत्कृष्ट. डावणीची समस्या थोडीफार प्रमाणामध्ये दिसायला सुरुवात झाली होती मागे, पण आता पूर्णपणे कंट्रोलमध्ये. कारण कारल्या पिकामध्ये तेवढीच अडचण जास्त प्रमाणात येते ज्यावेळेस थंडी जास्त पडत असते, त्यावेळेस निश्चितचपणे तिथे आपल्याला डावणीचे सिम्पटम्स जास्त प्रमाणात दिसत असतात. अशा सिम्पटम्स आपल्याला दिसायला सुरुवात झाली होती, पण आता कव्हरमध्ये बऱ्यापैकी पूर्णपणे कांडो आणि कांडी आपल्याला कारले लागलेले दिसत आहे. लक्षात घ्या, या अशा गोष्टी कधी घडत असतात ज्यावेळेस प्रॉपर न्यूट्रिशन आपण ज्यावेळेस झाडाला आपल्याकडून प्रॉपर न्यूट्रिशन जाईल त्यावेळेस अशा गोष्टी आपल्याला निश्चितपणे चांगल्या प्रमाणात घडत असतात. नरसंख्यांची फुलं आहेत किंवा नर जी फुलं आहेत ती आपल्याला अगदी मापात, मात्र.